नमस्कार. सैनिक समाज पार्टीच्या प्रचाराची धूमधडाक्यात सुरुवात झाली आहे. तिकडे तुकाराम डफळ यांनी अनेक ठिकाणी गणेश उत्सवाच्या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती म्हणून साजरी केली आहे आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये सैनिक समाज पार्टीचे कार्यकर्ते, सैनिक समाज पार्टीचे सिटीजन सोल्जर सैनिक समाज पार्टीच्या प्रचाराचे धुरा सांभाळत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये हा धूमधडाका होणार आहे, बंबार्डिंग होणार आहे, मोठ्या तोफा, बुलंद तोफा गरजणार आहेत आणि हा सैनिक समाज पार्टीचा नारा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजणार आहे. आता ह्या गणेश उत्सवाच्या कार्यक्रमाची पूर्तता, शांतता झाल्यानंतर हा आवाज उठणार आहे आणि सैनिक समाज पार्टी ही जोराने कामाला लागली आहे. महाराष्ट्रातली एकही स्थानिक स्वराज्य संस्था सोडायची नाही. त्यामध्ये आमचे सैनिक समाज पार्टीचे उमेदवार अल्प खर्चात निवडून देणार असल्याचे समाजाने कळवलं आहे. समाज हा जागृत झाला आहे. ही एक स्वातंत्र्याची दुसरी लढाई आहे. स्वातंत्र्याच्या दुसऱ्या लढाईमध्ये जी आमची विचारधारा चालू आहे, त्यामुळे ह्या सैनिक समाज पार्टीच्या बौद्धिक आंदोलनाने तिला पुढे केलं आहे आणि स्वातंत्र्याची लढाई जिंकण्याचं ठाम निश्चय केला आहे. सैनिक समाज पार्टीची लढाई ही लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकी डोळ्यासमोर ठेवून सुरू झालेली आहे आणि सैनिक समाज पार्टीच्या या विचारधारेने स्थानिक स्वराज्य संस्थेपासून त्याची सुरुवात केली आहे, त्याचा पाया रचला आहे. स्थानिक स्वराज्य संस्था ह्या पाया भक्कम करायचा आहे, जेणेकरून जेणेकरून या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती होणारच आहे. त्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार आणणं गरजेचं आहे आणि याची इच्छा जनतेला, जनतेची इच्छा आहे, जनतेचा पाठिंबा आहे, जनतेचं एक मनोगत आहे की यस, सैनिक समाज पार्टीचं सरकार आलंच पाहिजे, जेणेकरून आम समाजातील नागरिकांना स्वातंत्र्याची खरी फळे चाखण्यास मिळणार आहेत. सैनिक समाज पार्टीने हे आंदोलन सुरू केलं आहे. वर्तमान घडवायचं आहे, जेणेकरून वर्तमानाचा इतिहास होणार आहे, ऐतिहासिक लढाई होणार आहे. त्यामुळे ह्या सैनिक समाज पार्टीला महाराष्ट्रातील तेरा करोड जनतेचा पाठिंबा आहे. महाराष्ट्रातील तेरा करोड जनता सैनिक समाज पार्टीबरोबर आलेली आहे. त्यामुळे प्रत्येक लढाईमध्ये, मनपामध्ये, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतमध्ये सैनिक समाज पार्टी आपला ठसा उठवणार आहे. म्हणून जनतेचे धन्यवाद, आम जनतेचे धन्यवाद.
कारण या महाराष्ट्रामध्ये गुंडाराज सुरू झाला आहे आणि अनेक वेळा म्हटले जाते की ह्या महाराष्ट्र हा गुंडगिरीच्या बाबतीत बिहारच्या पुढे जाणार आहे. अजिबात जाणार नाही, अजिबात जाणार नाही. हा सैनिक समाज पार्टीचा आवाज आहे. सैनिक समाज पार्टी या महाराष्ट्राला भयमुक्त करणार आहे आणि गुंडगिरी मुक्त करणार आहे. त्यामुळे सर्व समाजाने साथ देण्याचं ठरवल्याबद्दल समाजाचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.